श्रीधरजी, निखिल राजेशिर्के मंचावरच थांबायचे. श्रीधरजी यांची भूमिका ज्यांनी साकारली निखिल राजेशिर्के. अटलजींची भूमिका ज्यांनी साकारली ऋषिकेश जोशी. माणिकबाईंच्या भूमिकेत आपण ज्यांना पाहणार आहोत सुखदा खांडकेकर. आशाबाईंच्या भूमिकेत आपण ज्यांना पाहणार आहोत अपूर्वा मोडक. राजाभाऊ परांजपे आपल्यासमोर साकारणार आहेत मिलिंद फाटक. तरुण सुधीर फडके, आदिश वैद्य. ललिताबाई फडके, मृण्मयी देशपांडे. निर्माता, लेखक, दिग्दर्शक योगेश देशपांडे. निर्माते आणि प्रस्तुतकर्ते सौरभ गाडगीळ. आणि गदिमांच्या भूमिकेत सागर तळाशिलकर. आणि सुधीर फडके अर्थात बाबूजी सुनील बर्वे. गदिमा आणि बाबूजींनी मध्यभागी उभं राहावं मला वाटतं. केंद्रस्थानी तेच होते आणि त्यामुळेच हा सगळा इतिहास घडला. आणि आता या सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी आजचे आपले प्रमुख पाहुणे माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. कलेचा एक वारसा जे स्वतः आज पुढे घेऊन चालले आहेत, ज्यांच्या घरी संगीत होतं आणि ते आजही पुढे चालू आहे. मी चित्रपटाचे प्रस्तुतकर्ते सौरभ गाडगीळ यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन राजसाहेबांचं स्वागत करावं. यानंतर मी सगळ्या कलावंतांना थोडंसं पुढे येण्याची विनंती करते. एक फोटो सगळ्यांचा. हे छायाचित्र खूप जपून ठेवायचं आहे आपल्याला, कारण अनेक दिग्गज भूमिका ज्या कलाकारांनी आपल्यासमोरच साकारल्या आहेत ते सगळे कलावंत आणि त्यांच्यासह हा चित्रपट आपल्यासमोर येतोय.